वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे संजय देशमुख हे पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मतं घेऊन विजयी झाले. देशमुख यांनी शिवसेना पक्षाचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांचा चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीला सुरुवात झाली असून मृग आणि आर्द्रा या दोन्ही नक्षत्रांमध्ये आतापर्यंत जवळपास तीन लाख छप्पन्न हजार एकशे एकोणऐंशी हेक्टर क्षेत्रावर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी टक्के खरीप क्षेत्रावरील पेरणी पूर्ण झाली आहे. परंतु पावसानं अचानक दडी मारल्यानं आता पेरण्या खोळंबल्या आहेत. जिल्ह्यात सोयाबीन आणि तूर या पिकांना शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे. यामध्ये रिसोड तालुक्यात सर्वाधिक नव्वद टक्के क्षेत्रावर पेरणी झाली. मानोरा तालुक्यात सर्वात कमी सहासष्ट पूर्णांक पस्तीस टक्के क्षेत्रावर पेरणी झाली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण वाशिम, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल नागपूर आणि अग्निशमन दल वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील वाशिम, मानोरा, कारंजा, रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर या तालुका स्तरावर आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं. यात पूर परिस्थिती उद्भवल्यास काय करावं आणि काय करू नये याबाबत उपस्थित असलेले सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, पोलीस कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, एनजीओ प्रतिनिधी, गावस्तरातील पट्टीचे पोहणाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक बाबाराव मुसळे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विदर्भ साहित्य संघ शाखा वाशिम आणि सावित्रीबाई फुले महाविद्यालय तसंच बाबाराव मुसळे अमृत महोत्सव समितीसह मुसळे परिवार ब्रह्मा यांच्या संयुक्त विद्यमाने बाबाराव मुसळे यांचा जाहीर सत्कार आणि त्या दाम्पत्याची पुस्तकतुला करण्यात आली. संत श्री गजानन महाराज शेगाव यांच्या पालखीचं वाशिम जिल्ह्यात आगमन झालं. मेडशी, डव्हा, मालेगाव, शिरपूर, चिंचांबापेन, मसलापेन, किनखेडा असा प्रवास करून हिंगोली जिल्ह्यात पालखी प्रवेश करेपर्यंत एक्क्याण्णव किलोमीटरच्या प्रवासात आरोग्य विभागानं पालखीच्या सोबत राहून एकूण दोन हजार दोनशे सदतीस जणांना आरोग्य सेवा दिली. केंद्र शासनाच्या वतीनं वाराणसी इथे नुकतंच किसान सन्मान संमेलन घेण्यात आलं. या संमेलनात किसान सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यात आला. राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याकरता उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान कक्ष कारंजा जिल्हा वाशिम अंतर्गत कार्यरत कृषी सखी रुपाली पाडर आणि किरण वानखेडे यांची निवड राज्यस्तरावरून करण्यात आली. त्यांना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. आता ऐकूया अकोला जिल्ह्याचं वार्तापत्र. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अकोल्यात तिरंगी लढत झाली. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या विजयाची मालिका कायम ठेवत विजयश्री खेचून आणली. आपत्ती व्यवस्थापन शोध आणि बचाव पथकाचं प्रशिक्षण काटेपूर्णा प्रकल्प महान इथे नुकतंच पार पडलं. या प्रशिक्षणाला अकोला, बार्शी टाकळी, पातूर, बाळापूर, मूर्तिजापूर येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमन विभाग कर्मचारी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधींची उपस्थिती होती.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील नवजात बालकांसाठी असलेल्या अतिदक्षता विभागामध्ये मॉकड्रिल घेण्यात आलं. कृषी संशोधन आणि विकास समितीच्या तीन दिवसीय बैठकीचं उद्घाटन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या ठाकरे सभागृहात झालं. राज्यातील कृषी विद्यापीठांना संशोधित पीक वाणाचं स्वामित्व धन म्हणजे रॉयल्टी मिळाल्यास त्यांच्या आर्थिक स्वयंपूर्ततेसाठी उपयुक्त ठरणार असल्याचं प्रतिपादन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख यांनी यावेळी केलं. यावेळी चारही कृषी विद्यापीठांचे कुलगुरू उपस्थित होते. अकोला जिल्ह्यात पाऊस लांबल्यानं पाणी टंचाईचा आराखडा तयार करण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी कृती आराखड्याचं अवलोकन केल्यानंतर चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये अपेक्षित खर्चाच्या या पूरक कृती आराखड्याला मंजुरी दिली. संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. यंदा पालखीचं पंचावन्नावं वर्ष आहे. धूम्रपान आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम बघता सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांचा परिसर तंबाखूमुक्त घोषित करून कोटपा कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत निर्देश देण्यात आले आहेत. पावसानं दडी मारल्यामुळे जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा प्रकल्पात केवळ एक दशलक्ष घनमीटर म्हणजे बारा पॉईंट अठ्याहत्तर टक्केच जलसाठा शिल्लक राहिलाय. स्मार्ट प्रकल्पात कारणांशिवाय कर्ज मंजुरी प्रकरण प्रलंबित राहिल्याचं निदर्शनास आल्यास फौजदारी गुन्हा दाखल करू असा स्पष्ट इशारा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक कंपन्या, जिल्ह्यातील बँका आणि प्रकल्प अंमलबजावणी कक्ष स्मार्ट आढावा बैठक नियोजन भवनात पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. अकोला जिल्ह्यात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात उत्साहात साजरा करण्यात आला. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वाशिम आणि अकोला जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे.